आमदार महेंद्र थोरवेंच्या भाच्याने दिला काम काम के कामगारांना ठेंगा कामगार करणार मुख्यमंत्र्यांकडे न्यायाची मागणी खालापूर तालुक्यातील सावरुली येथे प्रजीविकेचे उत्पादन करणारा के बायोटेक कारखाना दोन हजार तेरामध्ये बंद पडला या कारखान्यात दोनशे चौदा कामगार कायमस्वरूपी तर ठेकेदारीवर जवळपास सातशे कामगार कार्यरत होते या कामगारांच्या जीवावरच त्यांचे कुटुंब अवलंबून होते कारखाना बंद पडल्यानंतर या कामगारांचा हिशोब मिळावा यासाठी कारखाना व्यवस्थापन यांच्याबरोबर कामगारांची चर्चा सुरू असताना आश्वासनाखेरीत गेले बारा वर्षात एक कवडीसुद्धा मिळाली नाही सदरचा कारखाना हा आमदार महेंद्र थोरवे यांचे वाचे माजी नगरसेवक संकेत भासे व त्यांचे व्यवसाय सहकारी परेश शेठ व रोशनशहा यांनी घेत खरेदी केला होता त्यानंतर कामगारांनी आमदार थोरवेंकडे आमचा हिशोब आम्हाला द्यावा आपण या मतदारसंघाचे नेते आहात त्यामुळे आमची समस्या लक्षात घेता आपणच आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली असता तुमचा हिशोब एक दोन महिन्यात देण्यासाठी प्रयत्न करतो तुम्ही याबाबत काही करू नका असे आश्वासन विधानसभा निवडणूक कालात थोरवे यांचे भाचे संकेत भासे यांनी दिला होता मात्र निवडणूक संपल्यानंतर या आश्वासनाला केराची टोपडी दाखवत कामगारांना आश्वासनावरच ठेवून सदरची कंपनी लार्सन अँड टुर्बो कंप कंपनीला विक्री केली आणि रग्गड नफा कमविला मात्र के डी कामगारांना अद्यापपर्यंत हिशोब मिळाला नाही कारखान्यात काम, ना, ना। कार काम करणारा कामगार हा आमदार थोर्वे यांचाच मतदार असताना त्यांना त्यांच्या हक्कापासून दूर ठेवत त्यांना खडतर जीवन जगावं लागत आहे या कामगारांमधपैकी पंचवीसहून अधिक कामगारचा हिशोब मिळायच्या आशेने देवाघरी गेले मात्र याचं त्यांना कोणतंच सोयरंसूतक नसल्याचे दिसत आहे त्यामुळे पुढील आठ दिवसात आम्हाला न्याय मिळाला नाही ना तर आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तसेच कामगार मंत्री आणि विरोधी पक्षनेते यांना भेटून निवेदन देऊन न्यायासाठी मागणी करू अशी माहिती पत्रकार परिषद घेऊन कामगारांनी दिली आहे तर कुंपनच शेत खात असेल तर जनतेने कोणाकडे पाहायचं अशी चर्चा कामगारांमध्ये चालल्याचे दिसत होते यावेळी कामगार संतोष केदारी गजानन बैलमारे किशोर घोसालकर प्रशांत गोपाळे अनिल मोरसिंग दिलीप बारड शैलेश बैलमारे चंद्रकांत बैलमारे अशोक पाटील सचिन पाटील चनाराम मोवाल गुरुदत्त गोसालकर बालासाहेब कदम मनोहर कदम सखाराम बेसरे चंद्रकांत उजगावकर यांसह मोठ्या संख्येने कामगार उपस्थित होते ही कंपनी जी आहे के डी एल बायोटेक ह्या कंपनीचा आधी नाव कोपरा होता परंतु ती हँडओवर करत करत के डी एल बायोटेक आली आम्ही सगळे दोनशे कामगार का, या कंपनीचे कामगार होतो परंतु दोन हजार तेराला काही कंपनीमध्ये व्यवस्थापन आमच्या दुमत म्हणजे दुमत झाल्यामुळं बिनसला आणि आम्ही ती कंपनी बंद झाली बंद झाल्यानंतर कंपनीची आज उद्या देणे मिळेल असं आमचं त्याच्यामध्ये विषय आम्ही प्रत्येक वेळेस हाताना त्यावेळेला आम्हाला असं वाटलं कधीतरी हिशोब मिळेल परंतु ही कंपनी आत्तापर्यंत ह्या कंपनीचा आम्हाला कोर्टानेसुद्धा त्या ठिकाणी आम्हाला पत्रक दिलं की तुम्हाला एवढा हिशोब तो आम्ही स्वीकारायलाही तयार झालो परंतु आत्तापर्यंत एक रुपया मिळाला नाही मला असं सांगणं आहे ही कंपनी चालू असताना या ठिकाणी अनेकांनी फायदा कमवला परंतु कुणी या ठिकाणी बंद झाल्यानंतर आमच्या भावना किंवा आमच्या हिशोबासाठी आल्या नाही परंतु जमीन या ठिकाणी कंपनी असताना त्या कंपनीची विक्री व्हावी अशी अनेकांची इच्छा होती परंतु कामगारांची इच्छा होती का आम बाचे, बाचे, की बाबा विक्री होणं तरी आमचा हिशोब मिळेल परंतु योगायोगाने इथले आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे भाचे संकेत भाचे आणि त्यांचे पार्टनर शेठ आणि शहा जे मुंबईचे आहेत यांनी ही जमीन कवडीमोल भावात म्हणजे जी बहात्तर कोटीची प्रॉपर्टी छत्तीस एकर होती ती केवळ चोवीस बावीस चोवीस कोटीला खरेदी केली खरेदी केल्यानंतर आमच्या लक्षात आलं ना आम्ही आमदारांना त्या ठिकाणी भेट घेतो आमदारांना सांगितलं असेच परिस्थिती आहे आमदारांनी सांगितलं की याच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय घेतो इलेक्शन जवळ आला इलेक्शन जवळ आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा चुकीचा मेसेज बाहेर जायला नको आपल्याबद्दल म्हणून संकेतभास यांनी चार पाट्यावर आमची भेट घेतली त्या ठिकाणी सांगितलं की बाबा तुमचा हिशोब आम्ही लवकरात लवकर देऊ परंतु तुम्हाला विनंती आहे की आमदारांबद्दल चुकीचा कुठला जायला नको अशा दृष्टिकोनातून तुम्ही आमच्याबरोबर राहा आणि आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ परंतु इलेक्शन झाल्यानंतर ह्या कुठल्याच मालकांनी आमच्याकडे पाहिलं नाही आम्हाला डुंकून विचारलं सुद्धा नाही की बाबा तुमचं काय झालं कुठपर्यंत आलं परंतु नफे गुन्हे कमानेच्या नादामध्ये त्यांनी इथले पण आणि त्यांचे सहकारी पण सगळ्यांचा त्यांना विसर पडला आणि तुम्हा त्यांनी ही कंपनी एल एन टी कंपनीला कामगारांना अंधारात ठेवून स्थानिक कामगारांना अंधारात ठेवून त्या ठिकाणी त्यांनी नफे नफेखोरी कमण्यासाठी चार पटीने म्हणजे जी बावीस कोटीला मिळली ती एकशे चार कोटीच्या पुढं गेल्याची माहिती आमच्याकडे अशी उडती उडती आहे परंतु तुम्हाला सब रजिस्टरला सगळं काय समजेल कसं काय वर झालात भले त्यांनी दबाव तंत्र निश्चितच वापरू द्या आणि त्यांनी ते ती खरेदी करू द्या आम्हाला आनंद आहे परंतु इथले कामगार काही नेलेली आहे या टेन्शननी अनेकांच्या शिक्षणाचा बोऱ्या माझ्या हा मुलांचा नंतर लग्न लग्नाला जी काही मुली आल्या असतील मुलं असतील त्यांचाही दायना उडाली परंतु इथल्या आमदारांनी आमच्याकडे हे त्या आमचे भाऊ म्हणून भाव भावन, त्या भावनेतून कधी पाहिलं नाही आणि ही जमीन एल एन टीला एकशे चार कोटीच्या पुढे असं ऐकवेत द्याचे आठशे चार कोटीच्या पुढे ती जमीन या ठिकाणी विक्री केली आणि आमची निव्वळ फसवणूक केलेली आहे परंतु ही फसवणूक झाली याच्यावर आम्ही गप्पापासने आमदारांना आणि त्यांचे जे काही पार्टनर आहेत यांना माझं सांगणं आहे की आपण ह्या कामगारांची ही जी काही व्यथा किंवा ही जी काही समस्या आहे आणि याच्यावरती जो काही अन्याय झालेला आहे तो सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि येत्या आठ दिवसामध्ये आम्हाला या ठिकाणी या कामगारांच्या देणीबाबत न्याय द्यावा अशी आम्ही विनंती करतो परंतु एवढ्यावरच न थांबता आमची वाटचाल आम्ही चालू ठेवणार आहोत चाल। आम्ही मुख्यमंत्री एकनाथ फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील उपमुख्यमंत्री दुसरे अजित पवार असतील विरोधी पक्षाचे आमदार दानवे असतील आणि जे कामगार मंत्री आहेत त्यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की आपल्या सत्तेमधला आमदार आणि त्यांनी ही जमीन खरेदी केलेली आहे तर त्या माणसाने त्या आमदाराने आम्हाला भाऊ समजून त्या मतदारसंघाचे आमदार समजून आम्हाला न्याय द्यावा अन्यथा आम्ही आंदोलनाचा मोठा पवित्र घेणार आहोत एवढ्याच्या निमित्ताने कामगाराच्या वतीने एवढं सांगू इच्छितो की आज जो इथे आपण सगळे कामगार आम्ही जमलेलो आहोत आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी वेळ काढून इथे उपस्थित दर्शवलेले त्या अनुषंगाने एवढं सांगू इच्छितो ही जी प्रॉपर्टी आमची जी खरेदी विक्री झालेली आहे त्यामध्ये सुद्धा असून असूनसुद्धा आम्हाला जो समापक न्यायालयाने दिलेला पत्रकानुसार रक्कम आम्हाला मिळाली नाही तरी आम्ही या आठ दिवसामध्ये आंदोलन करण्याच्या पवित्रात आहोत परंतु आम्ही हा आंदोलन करण्याची वेळ का आली गेली बारा वर्ष हा कारखाना बंद असून सुद्धा इथले स्थानिक आमदार कोणत्याही पद्धतीचं आमच्याकडे लक्ष झालं नाही की आम्ही इथले स्थानिक मतदारही आहोत आम्ही फक्त कामगार नाही तर आम्ही इथले स्थानिक मतदार आहोत त्या विधानसभा मतदारसंघात बालापूर मतदारसंघाचे आमदार माननीय महेंद्रजी सोडूर थोडवे साहेब यांनी यामध्ये लक्ष घालून हा लवकर लवकर प्रश्न मार्गी लावला पाहिजे होता परंतु तिथे कुठेतरी दिरंगणी झाली आणि कामगारांचा उद्रेक झाला त्यामुळं आज हे कामगार इथे जमलेले आहेत तुम्हाला एक अजून एक विशेष गोष्ट अशी सांगावी सांगू इच्छितो की आम्हाला प्रत्येक वेळेला कामगारांना झुळाजुडीची कामं या व्यवस्थापनाने केली त्यामुळं आज कामगार हवल झालेला आहे आमच्या कंपनीमध्ये कार्यरत असणाऱ्या दोनशे कामगारांपैकी एकोणीस कामगार हे हृदयविकाराच्या धटक्याने मृत्यू पावले काही काही पक्ष आज लकवा झाला आणि अशा पद्धतीने कामगार मृत्यू झाल्यानंतरसुद्धा त्यांच्या वारसांना कोणत्याही पद्धतीचे सहानुभूती किंवा पैशाची मदत आर्थिक मदत कोणी कुठल्या व्यवस्थापनाने किंवा कोणी केली नाही परंतु तो कामगार मृत्यू पावण्याची कारणं कोणी शोधली नाहीत किंवा याच्या मुलाची लग्न पुढे कशी होतील त्यांच्या मुलाची आज लग्न धकलेली आहे त्यांच्या मुलांचं शिक्षण त्यापासून वंचित आहेत आज ते जर पैसे त्यांना मिळाले असते तर त्या शिक्षणा पैशामधून मुलाचे शिक्षण झाले असते त्यांच्या मुलीची लग्न झाली असती त्यांच्या उदरनिर्वाह साधन बनलं असतं आज आम्ही तुम्हाला या माध्यमातून एक संदेश देऊ इच्छितो की पुन्हा एकदा आमदारांना ही संधी आहे की त्यांनी या लवकर लवकर अधिवेशनामध्ये आमचा मुद्दा उपस्थित करून आमच्या कामगारांना दोनशे कुटुंबाला न्याय मिळवून द्यायची भूमिका बजावावी अन्यथा पुढील आठ दिवसामध्ये आम्ही आमच्या पद्धतीचं आंदोलन करण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे तेरा वर्ष झाली तेरा वर्षात आम्ही कुठलाही संघर्ष इथे केला नव्हता आणि आम्ही आमचा ज्या वेळेला आमची ही कंपनी विकली गेली त्यानंतर आम्ही इलेक्शनच्या पिरियडमध्ये आमदार महेंद्र थोरवेंकडे गेलो त्यावेळेला आम्ही भेट घेतल्यानंतर आम्हाला सांगितलं की तुम्ही संकेत भाषेला विचारा म्हणजे संकेत भाषे किंवा हा संकेत भाषेचा मालक नाही आहे संकेत भाषे मालक नसताना हा आमदार थोरव्या याचा मालक आहे आणि आमदार थोरवेने आम्हाला इलेक्शनच्या पिरियम आम्हाला चार फाट्या मी होतो स्वतः तिथं आम्हाला तिथं सांगितलं की तुम्हाला मी दोन महिन्यात तुम्हाला न्याय मिळून देतो आजपर्यंत आणि संकेत भाषेने आजपर्यंत आमचा फोन उचलला नाही म्हणजेच आम्हाला कुठंतरी इथं आमची खूप मोठी फसवणूक झाली आणि हे दोनशे आज कुटुंब आमचे सगळे रस्त्यावर आलेले आहेत आज जवळजवळ अठ्ठावीस लोक मेलेले आहेत त्यातली तर आज आम्हाला फक्त न्याय मिळाला पाहिजे न्याय मिळाला नाही तर आम्ही आम्हाला आमची कारवाई आम्ही पुढं चालू ठेवणार